चेंबूरमधील घाटला विलेज गावात आमदार तुकाराम काते यांच्या वतीने महिलांसाठी शिलाई मशीन, चक्की अशा अनेक गरजू वस्तूंचे या महिलांना वाटप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी शिवसेना नेते राहुल शेवाळे व अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज अ, या चेंबूरमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब, अ, अनाथाचे नाथ एकनाथ शिंदे साहेब आज इकडे अ, येऊन गेले आणि अ, आमच्या माता भगिनींना, लाडक्या बहिणींना घरघंटी, शिलाई मशीन आणि मसाला कुटायची मशीन हे वाटप अ, करण्यासाठी इथे आले होते. आज अ, खांदेवनगर घाटल्यामध्ये जत्रेसारखा वातावरण निर्माण झाला. सर्व आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात आल्या आणि शिंदे साहेबांचं दर्शन घेऊन सर्व खुश झाल्या आणि अ, शिंदे साहेबांना परत विनंती केली की लाडक्या बहिणी ज्या आहेत, त्या लाडक्या बहिणींचा जो अनुदान आहे तो अनुदान कंप्लीट चालू का चालू राहू दे. आणि शिंदे साहेबांनी पण सांगितलं की कुणाच्यात हिंमत नाही की लाडक्या बहिणींचं अनुदान थांबवायच्या, कुणाच्यात हिंमत नाही, लाडक्या बहिणीचं अनुदान हा चालूच राहणार आहे असं एकनाथ शिंदे साहेबांनी बोलून दाखवलं. मी आज खूप खूप खुश आहे की आमचे विठ्ठल आज या घाटल्यामध्ये, चेंबूरमध्ये आले म्हणून मी खूप खुश आहे. आज मी निवडून आल्यानंतर पहिल्यांदा शिंदे साहेब आमच्या घाटल्यामध्ये आले, त्याबद्दल मी खूप खुश आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक सरकार येऊन गेली, अनेक मुख्यमंत्री येऊन गेले, परंतु आजपर्यंत या सर्वसामान्य गृहिणीला एक तिला हातभार लावण्यासाठी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना करावी किंवा अशा प्रकारचा काही उपक्रम महिलांसाठी करावा कोणाच्याच लक्षात नाही आलं. परंतु तळागाळातून शिवसैनिक म्हणून काम करून, काम करून जे मोठे झाले शिंदे साहेब, त्यांना माहिती आहे की गृहिणी संसारासाठी काबाड कष्ट करत असते, कसे दोन पैसे वाचतील तिच्या संसारासाठी, तिच्या मुलांच्या शिक्षणासाठी, यासाठी कष्ट करत असते आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं ही भावना खरं शिंदे साहेबांच्या मनात होती आणि ती भावना भावना त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना या अंमलात आणून त्यांनी हा धाडसी निर्णय घेऊन सर्व महिलांचा
आम्ही स्वतः लाडक्या बहिणी एवढ्या भाग्यवान आहोत, आम्हाला असा लाडका भाऊ आम्हाला मिळालेला आहे.
जेणेकरून असे सावत्र भाऊ जे काय उचापत्या करतायत त्यांचा काही फरक पडणार नाही. त्यांनी तिथंच फक्त तगडे हलवत राहाव्या, मी तरी सांगेल. आणि ह्या लाडक्या बहिणीने अगोदर पण जे जे दोन इलेक्शन झाले त्याच्यामध्ये पण महिलांची जी लाडक्या बहिणींची काय ताकद आहे ती त्यांनी दाखवलेलीच आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये तर अजून त्याच्या डबल पटीने लाडक्या बहिणी काय पराक्रम करून दाखवतील आणि जे आमचे जे उमेदवार असतील त्यांना चांगल्या प्रकारे निवडून देतील. आणि खरं म्हणजे आज आमच्या चेंबूर नगरीमध्ये आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आले तर आम्ही खरोखर आमच्या चेंबूर नगरीच्या सगळ्या महिला लाडक्या बहिणींच्या वतीने आम्ही खरोखर खूप आम- आनंद झालेला आम्हाला, जेणेकरून आमचे आज- आणि लाडक्या बहिणींची.